नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. खूप दिवसापासून अपडेट नाही ती धान बोनसची आणि खूप शेतकऱ्यांच्या कमेंट पण आहेत की आमचं धान bonus कधी येणार. राज्य शासन एखादी योजना जाहीर करतं, परंतु ती योजना पूर्णत्वास नेत नाही हे सध्या तरी राज्य सरकारकडून स्पष्ट दिसते. खूप दिवसापासून प्रतीक्षेत असलेले धान उत्पादक शेतकरी त्यांच्यासाठी हेक्टरी 20,000 रुपयाची रक्कम राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आली, परंतु राज्य शासनानं त्याची सुरुवातही केली, परंतु पीक विमा हा पूर्ण महाराष्ट्रासाठी असतो, परंतु धान bonus हा पूर्ण महाराष्ट्रासाठी नाही आहे, खूप जिल्ह्यांसाठी नाही आहे. 8-10 जिल्हे आहेत आणि त्या जिल्ह्यांसाठी फक्त धान bonus आहे. परंतु 10 जिल्हे जर राज्य शासनाला कव्हर होत नसतील तर ती शोकांतिका म्हणावं लागेल. कारण राज्य शासनाने ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली, ज्या शेतकऱ्यांनी धान विकलं त्यांनाही bonus देण्याचं जाहीर केलं, ज्या शेतकऱ्यांनी फक्त नोंदणी केली त्यांनाही bonus देण्याचं जाहीर केलं. फक्त जाहीर केलं, मान्य आहे की 70 ते 80% शेतकऱ्यांना पैसे पडलेत, मग उर्वरित जे नोंदणी करून बसलेले शेतकरी आहेत त्यांना धान bonus का आला नाही हा राज्य शासनाला विचारायचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता खूप शेतकऱ्यांनी कमेंट केल्या की आमचं धान bonus आलं नाही, कधी येणार. आता त्या शेतकऱ्यांना सांगणं आहे, राज्य शासन हे सर्व शेतकऱ्यांना आश्वासित केले की आम्ही धान bonus देणार आहोत, तो नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना देणार आहोत, हे सर्व गोष्टी मान्य आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांना अजून bonus मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांचेही काही कर्तव्य आहेत आणि ते कर्तव्य तुम्ही पार पाडणं गरजेचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही शेतकऱ्यांचे व्हेरिफिकेशनचा प्रॉब्लेम आहे, काही शेतकऱ्यांचा DBTचा प्रॉब्लेम आहे, काही शेतकऱ्यांचे नावे ब्लॅकलिस्टमध्ये गेलेत. असे भरपूर प्रॉब्लेम धान बोनसधारक शेतकऱ्यांचे वैयक्तिक आहेत. आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं धान bonus आलेलं नाही त्यामध्ये असेही काही शेतकरी असतील ज्यांचं DBT नाही, काही जणांचे ब्लॅकलिस्टमध्ये नावे असतील, काही जणांचं व्हेरिफिकेशन झालं नसेल, तर त्यांना एक वैयक्तिक सांगणं आहे. त्याच्यानंतर आपण राज्य शासनाशी वर बोलू की तुम्ही महत्त्वाची गोष्ट की तुमचं व्हेरिफिकेशन झाले का चेक करा, तुमची DBT झाली आहे का चेक करा, त्याचनंतर तुमचं ब्लॅकलिस्टमध्ये नाव आहे का चेक करा आणि धान bonus कधी येईल ही वाट बघत न बसता तुम्ही ज्या खरेदी केंद्रावर तुमचं धान विकलेलं आहे त्या खरेदी केंद्रावर तुम्ही एकदा भेट द्या. तुमचा आधार कार्ड असो, बँक पासबुक असो, लिंकिंग मोबाईल नंबर असो, या सर्व गोष्टी घेऊन खरेदी केंद्राशी संपर्क साधा. कारण खूप शेतकरी म्हणतायत की आम्हाला फोनच आला नाही, आम्ही व्हेरिफिकेशन कसं करायचं. तुम्ही फोनची वाट पाहू नका, नेमकं त्या ठिकाणी स्पॉटवर जा आणि तिथे तुमचं जे खरेदी केंद्र आहे त्या खरेदी केंद्रामध्ये जाऊन तुमची चौकशी करा की बाबा माझं धान bonus का आलेलं नाही.
तिथे गेल्यानंतर तुम्हाला इतकं तरी समजेल की कमीत कमी आपलं राज्य शासनाकडून बजेट नसल्यामुळं आलं नसेल, त्यामुळं तुम्ही निश्चिंत राहा. ज्यावेळेस राज्य शासन तुम्हाला बजेट देईल त्यावेळेस तुमचं धान bonus पडून जाईल. आणि महत्त्वाची बाब, तुम्हाला अजून एक गोष्ट तिथे गेल्यानंतर समजेल की तुमचं जर काही प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्यामुळे तुम्ही असं बसू नका की माझं bonus आलं नाही, bonus आलं नाही, कशामुळं आलं नाही, कशामुळं आलं नाही हे अगोदर जाऊन पहा. मगच तुमचं राज्य शासनाच्या चुकीमुळे आलेलं नाही आहे का तुमच्या वैयक्तिक चुकीमुळे आलेलं नाही आहे, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला तिथे गेल्यानंतरच. हा प्रश्न झाला शेतकऱ्यांचा. आणि महत्त्वाची अजून एक गोष्ट, धान bonus नेमका कुणाचा आलेला नाही तर जास्तीत जास्त वनपट्टाधारक शेतकऱ्यांचा धान bonus आलेला नाही. अजून त्याबाबत अपडेट नाही आहे. अपडेट आल्यानंतर आपण तात्काळ व्हिडिओ बनवूच, परंतु अजून वनपट्टाधारकांचे पैसे अजून आलेले नाही आहेत. महत्त्वाची बाब. आणि राज्य शासनानं कबूल केले की वनपट्टाधारकांनाही bonus मिळणार आहे, तर त्यांनाही प्रतीक्षा करावी लागेल. दुसरी गोष्ट, फक्त नोंदणी केलेले शेतकरी, फक्त नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाही धान bonus पडलेला आहे, खूप शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्यामुळे ह्याच्यावरून तुम्ही अंदाजा काढा, ज्या शेतकऱ्यांनी फक्त नोंदणी केलेली आहे त्याचा bonus येईल का नाही, तर येणार. का येणार? कारण फक्त नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाही पैसे हे अगोदर पडलेत. तुमचा जर काही वैयक्तिक प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम तिथे जाऊन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आणि दुसरी गोष्ट, जर तुमचा वैयक्तिक प्रॉब्लेम नसेल तर राज्य शासनाच्या निधीचा प्रॉब्लेम असेल तर त्या राज्य शासनाचा निधी आल्यानंतरच तुम्हाला ते पैसे मिळू शकतात. तिसरी गोष्ट, नोंदणी करूनही धान विक्री करूनही पैसे आले नाहीत, ह्याही महत्त्वपूर्ण बाबी आहेत. आता या गोष्टीला राज्य शासन जबाबदार आहे, कारण राज्य शासनाकडून धान उत्पादक शेतकरी आपल्या कुटुंबासाठी व देशासाठी एक दिवसरात्र मेहनत करतो आणि राज्य शासन फक्त आश्वासन देऊन शांत राहतं. धान विक्रीसाठी खरेदी केंद्र सुरू केली, खरेदी केंद्रावर माल विकला, नोंदणी केली, तरीही bonus नाही आहे. धान विकले, चुकारे अडकले, या सर्व गोष्टी या राज्य शासनाच्या काही चुकामुळे आहे. राज्य शासनानं आता खूप गोष्टीचा अंत पाहू नये. मान्य आहे बजेटची तरतूद नसेल, बजेट आल्यानंतर वाटप होईल, परंतु त्या प्रकारे जे प्रलंबित शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांचं धान bonus आलेलं नाही आहे, त्या शेतकऱ्यांना कमीत कमी आश्वासित तर करा की जे नोंदणी करून बसलेले शेतकरी आहेत, जे वनपट्टाधारक आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी धान विकूनही नोंदणी केल्या, अशा शेतकऱ्यांचे पैसे राज्य शासनाने आता सध्या का तटवले? याबाबत राज्य शासनानं कमीत कमी सांगावं की तुम्ही एक महिन्यानंतर पैसे द्यावं.
परंतु कमीत कमी शेतकऱ्यांना सांगा की तुमचे पैसे येणार आहेत, परंतु काही प्रॉब्लेम्समुळं किंवा निधीच्या अभावी हे पैसे तटलेले आहेत. राज्य शासनानं खूप अंत आता धान उत्पादक शेतकऱ्यांचाही पाहू नये, कारण भरपूर धान उत्पादक शेतकऱ्यांचं bonus पडलेला आहे. आता उर्वरित काही शेतकरी धान बोनसचे राहिलेले आहेत, वनपट्टाधारक असो, फक्त नोंदणी केलेले शेतकरी असो व धान विकून नोंदणी केलेले शेतकरी आहे, ह्या खूप शेतकऱ्यांचे जे पैसे सध्या अडकलेले आहेत त्या सर्व धान बोनसची शेतकरी प्रतीक्षा करतो, हे सरकारनेही समजून घ्यावं. कारण तुम्ही दिलेल्या आश्वासनामुळं तो आशेला लागला आहे. त्या मिळालेल्या पैशातून आज त्याचा घरपरपंच असो, घरातील कामं असो, शिक्षण असो, या गोष्टी घडू शकतात. त्यामुळं राज्य शासनानं खूप न वेळ लावता, खूप जास्त वेळ प्रलंबित न करता त्या जे काही उर्वरित वनपट्टाधारक आहेत, नोंदणी केलेले शेतकरी आहेत, या सर्व शेतकऱ्यांचं धान bonus गरजेचं आहे, देणं गरजेचं आहे आणि तो त्या शेतकऱ्यांचा हक्क आहे. कारण तुम्ही ते दिलेलं आश्वासन आहे आणि ते आश्वासन राज्य शासनानं पूर्ण करावं. खूप दिवसापासून धान बोनसची अपडेट नाही आहे, परंतु ती अपडेट जरी नसली तर त्याच्यामागं एक महत्त्वाचं कारण म्हणजे निधीचा अभाव आहे, हे स्पष्ट आहे, सांगायची गरज नाही. परंतु मला एक सांगणं आहे राज्य शासन व शेतकऱ्यांना की राज्य शासनानं याबाबत सिरियसली घेऊन जे काही उर्वरित शेतकरी धान बोनसचे राहिलेले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांचं धान bonus वाटप करावं. कारण आता खूप अंत झाला, खूप वेळ झाला. कारण काही शेतकऱ्यांनी भात लावलेला काढणीला आला तरीही त्या शेतकऱ्यांना जर धान bonus मिळत नसेल तर मग त्या शेतकऱ्यांना धान बोनसची अपेक्षा का करावी? ज्या काही शेतकऱ्यांच्या ब्लॅकलिस्टमध्ये नाव आहेत, ज्या शेतकऱ्यांचे व्हेरिफिकेशनमध्ये नाव आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांचं DBT नसेल, अशी जनजागृती करून त्या प्रत्येक शेतकऱ्यांचं DBT असो, व्हेरिफिकेशन असो, ब्लॅकलिस्टमधली नावं बाहेर काढणं असो, या गोष्टी राज्य शासनामार्फत करणं गरजेचं आहे. त्यासाठी राज्य शासनानं पुढाकार घेऊन यामध्ये रिस्क घेऊन या शेतकऱ्यांचा जो धान bonus अडकलेला आहे तो शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी राज्य शासनानं कमीत कमी यासाठी प्रयत्न करावेत. कारण खूप वेळ झाला आहे आता. शेतकऱ्यांनी धान विकलं, धानाच्या पावत्या घेतल्या, नोंदणी केली, या सर्व गोष्टी केल्या. आता तहसीलला फेऱ्या मारायच्या, खरेदी केंद्रावर फेऱ्या मारायच्या, ह्या खूप झाल्या. आता राज्य शासनाने याबाबत सिरियसली घेऊन खूप दिवसापासून शेतकरी प्रतीक्षा करत आहेत. कारण मिळणाऱ्याला मिळाला, परंतु जे उर्वरित राहिलेत त्या उर्वरित शेतकऱ्यांचं धान bonus निश्चित राज्य शासनाने याबाबत धोरण आखून तात्काळ जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांचे धान bonus शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकावा. आणि महत्त्वपूर्ण बाब म्हणजे शेतकऱ्यांनीही ज्यांचं DBT नसेल चेक करावं, ज्यांचं व्हेरिफिकेशन नसेल त्यांनी खरेदी केंद्रावर जाऊन चौकशी करावी.
ज्यांची नावं ब्लॅकलिस्टमध्ये आहेत त्यांची प्रोसेस पुढची काय आहे त्या तुम्ही खरेदी केंद्रावर चौकशी करा, नेमकी काय भानगड हे समजून जाईल. आणि शेतकऱ्यांनी कमीत कमी आपलं वैयक्तिक खातं चालू आहे का हे चेक करा, कारण खूप शेतकऱ्यांची DBT नाही आहे. राज्य शासनामार्फत DBT शिवाय पैसे कुठलेही पडत नाही आहेत. राज्य शासनानं फक्त DBT असणाऱ्याचेच पैसे खात्यावर टाकले, ज्यांची DBT नाही त्यांचे पैसे पडलेले नाही आहेत. त्यामुळं आपली DBT check करा, खरेदी केंद्रावर जाऊन व्हेरिफिकेशन चेक करा, त्याच्यानंतर ब्लॅकलिस्टमध्ये नाव आहे का हे चेक करा आणि त्यांची पुढची प्रोसेस काय आहे हे चेक करून शेतकऱ्यांनी स्वतःची काळजी घ्या. उर्वरित जो प्रश्न आहे तो धान bonus वाटपाचा, कारण धान bonus वाटप हे राज्य शासनाकडूनच रखडलं आहे, यात काय वाद नाही आहे. परंतु राज्य शासनाने यामध्येही सिरियसली घ्यावं. खूप शेतकऱ्यांनी प्रतीक्षा केली, आता त्यांना खूप चकरा मारायला लावू नका, कारण फक्त तुमच्या आशेवर बसला आहे. आज त्याचं धान bonus तुम्ही नाही जरी दिला तर त्याचा प्रपंच थांबणार नाही, परंतु त्याच धान बोनसवर त्याच्या आकांक्षा आहेत, इच्छा आहेत, त्याच्या घरातल्या लेकराचं शिक्षण आहे, घरातली देणी घेणी आहेत. आज तो शेतकरी मरमोर शेतात मरतोय आणि जर तो धान बोनसपासून जर वंचित राहू लागला तर ही मोठी चूक राज्य शासनामार्फत होत असते. त्यामुळे राज्य शासनाने याबाबत सिरियसली घेऊन जे उर्वरित राहिलेले शेतकरी आहेत, जे नोंदणी करत आहेत, जे धान विकून नोंदणी केलेले शेतकरी आहेत आणि वनपट्टाधारक आहेत, या सर्व शेतकऱ्यांचं धान bonus तात्काळ त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावं. ही सर्व शेतकऱ्यांचा एक आवाज आहे, कारण आज खूप शेतकरी तुमच्या विरोधात नाराज आहे, खूप धान उत्पादक शेतकरी भयानक नाराज आहे आणि ही नाराजी दूर तुम्हीच करू शकता. खूप झालं आता, ज्याप्रमाणे जे पीक विम्यासाठी नाराज लोक होते आज त्यांना पीक विम्याचं काही शेतकऱ्यांना वाटप झालं, अजूनही काही वाटप व्हायचं बाकी आहे. त्याप्रमाणेच धान उत्पादक शेतकरी ही जो प्रतीक्षेत आहे त्या सर्व शेतकऱ्यांना बोनसच्या माध्यमातून राज्य शासनानं उर्वरित सर्व शेतकऱ्यांना बोनसचं वाटप करावं. आता खूप वेळ गेला आणि खूप गोष्टी पुढे गेलेल्या आहेत, त्यामुळे राज्य शासन असो, तेथील जे लोकप्रतिनिधी असो, यांनी तात्काळ या गोष्टीत लक्ष घालावं, उर्वरित सर्व शेतकऱ्यांना धान bonus मिळवून द्यावं, एकही शेतकरी वंचित राहू नये याची काळजी राज्य शासनाने घ्यावी. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून राज्य शासनाला एक कळलं पाहिजे की जो शेतकरी आहे धान बोनसची वाट पाहत त्या शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे यातून हे स्पष्ट होईल. आणि जेणेकरून तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. नवीन अपडेट येताच धान बोनसबाबत तात्काळ व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल. धन्यवाद.